मुंबईचा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघाच्या पलीकडे मुंबई संपते आणि अरबी समुद्र सुरू होतो. या मतदारसंघातनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत, तसेच त्या पक्षाकडनं ते उमेदवार सुद्धा लोकसभेचे आहेत. मात्र अजूनही महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत, मात्र अजूनही Mahayuti चा उमेदवार या मतदारसंघातला ठरलेला नाही. नेमकं या मतदारसंघातील जनतेला काय वाटतं, येत्या काळात ही जनता कुणाला निवडून देईल, त्यांचा मूड काय आहे, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अनेक लोक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मुंबईच्या प्रसिद्ध अशा लालबाग मार्केटमध्ये आपण आलोत. सुरुवात काही व्यापाऱ्यांपासून, काही या ठिकाणच्या व्यावसायिकांकडनं करूयात. सर, तुम्ही मला सांगा, तुम्ही याच भागात राहता?
हो, ती बिल्डिंग नंबर तीन, लालबाग मार्केट बिल्डिंग नंबर तीन.
आता तुम्हालाही माहिती आहे सगळीकडे निवडणुका सुरू झालेल्या आहेत. काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात अरविंद सावंत हे खासदार आहेत, पुन्हा निवडून द्यावं असं वाटतंय का त्यांना?
येतील ना निवडून, त्यांची कामं पण बरीच चांगली आहेत लालबाग मार्केटमध्ये, येतील निवडून येतील ते.
असं वाटत नाही यावेळी कुठल्या नवीन उमेदवाराला निवडून द्यावं असं वाटत नाही?
काय एवढं काय राजकारणातलं आपलं काही कळत नाही आता, त्यामुळे काय मी काय जास्त पण बोलू शकत
बरं, कुठलाही उमेदवार जो खासदार म्हणून निवडून येईल त्यांनी नेमकं तुमच्यासाठी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
नाही. मी तरी काय एवढं काय एवढी काय आपल्याला त्यातली आयडिया नाही ना दादा.
इतर काही लोक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, तुम्ही याच भागात राहिलात, सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं सगळीकडे चाललेलं आहे, तर तुमच्या भागातनं महाविकास आघाडीचे उमेदवार अरविंद सावंत उभे आहेत, Mahayuti ने अजूनही उमेदवार दिलेला नाही.
बरोबर. त्यांच्याबद्दल काय सांगायचं का? त्यांच्यावर सांगायचं म्हटलं तर भरपूर काय, पण आता एवढं हे राजकारणामध्ये आपल्याला काय एवढं काही लक्षात येत नाही
अच्छा, पण अरविंद सावंत यांना तुम्ही पुन्हा निवडून द्याल का आणि का?
ना. अरविंद सावंत चांगले साहेब, म्हणजे माणूस चांगला आहे आणि आपल्याला काय माणसं चांगलीच पाहिजे ना, बस हेच आपली इच्छा आहे.
इतर पक्षांनी त्यांच्यापेक्षा चांगला उमेदवार दिला तर?
तरी पण काय आता शेवटी ज्याच्या ज्याच्या मनाचे भाग आहे ते.
आम्ही तुमचं जाणून घेतोय, तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे की जो उमेदवार या ठिकाणावर हा फोनवरती बिझी आहेत, इतर काही लोकांच्या चर्चाशी आपण चर्चा करूयात, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, एक लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं चित्र सध्या महाराष्ट्रासमोर उभं राहिलेलं आहे, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदेकडे शिवसेना, सगळी परिस्थिती बघितल्यावर राजकारणाविषयी काय वाटतं?
राजकारणाविषयी म्हणायचं झालं तर आता कोणत्याही पक्षाच्या नेत्यांवर विश्वास ठेवता येत नाही, पण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबतच आहोत. कारण शिवसेना प्रमुखांनी जी संघटना स्थापन केली, भले त्या संघटनेमधून जरी आता दुभाग झाले असतील तरी शिंदे गटावर आमचा बिलकुल विश्वास राहिलेला नाही.
अ, कोण क- कोण खासदार म्हणून निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
उबाठा गटाचे जे उमेदवार उभे राहतील ते खासदार म्हणून निवडून यावं असं आम्हाला वाटतं.
अ, या दक्षिण मुंबई मतदारसंघात अजूनही Mahayuti ला म्हणजे अ, उमेदवार सापडलेला नाही. भाजपा देखील क्लेम करतंय, अ, त्यासोबत शि-, शिंदे गटाकडनं देखील म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील क्लेम केला जातो या मतदारसंघावर.
Mahayuti ला इकडे तिकडे जे उमेदवार फोडूनच उमेदवार करावे लागतील, कारण त्यांच्याकडे तसे आता उमेदवार राहिलेलेच नाही आहेत.
आपण बघतोय अ, या सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक मावशी या ठिकाणी आहेत. मावशी, मराठी बोलू शकता?
हां, बोलू शकते.
अ, कुठे राहिला तुम्ही?
घाटकोपरला.
घाटकोपरला. अ, काय वाटतं तुम्हाला या संपूर्ण आता निवडणूक आहे, महागाई कमी झाली अशी वाटते?
महागाई आहे तशीच आहे, उलटं वाढलंय.
अच्छा अच्छा.
<laughs>
अ, इतर काही महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. ओ मावशी, अ, मराठी बोलू शकता का आमच्यासोबत? काही लोक आहेत जे बोलू शकत नाही. अ, या सगळ्यात प्रमुख मार्केट आहे लालबाग परिसरातलं, यासोबतच लालबाग येथील मसाला गल्ली या परिसरातल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करण्यात येत आहे. दादा, अ, मतदान आहे तुमचं?
सॉरी, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, सॉरी.
अच्छा, मॅडम तर बोलू शकतात. मॅडम, तुमचं मतदान आहे का?
हो, आहे आहे.
कुठल्या भागात आहे?
आमचं घाटकोपरला आहे.
अच्छा, घाटकोपरला आहेत. बरेच बाहेरच्या ठिकाणची लोक या ठिकाणी आलेली दिसत आहेत. या भागातले जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण अ, प्रयत्न करूयात थोडं अ, पुढे जाऊन. अ, वाले वाले आपण अ, अ, कुठे राहिला दादा तुम्ही?
मी मीरा रोडला.
मीरा रोडला राहायला. अ, बाहेरून बाहेरून लोक येत आहेत. या मतदारसंघाची आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे, त्यामुळे या ठिकाणची लोक, या ठिकाणच्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. काही लोक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. दादा, नेमकं राहायला कुठल्या भागात तुम्ही?
लालबाग परळ.
अच्छा, अ, म्हणजे तुम्ही या ठिकाणचे स्थानिक रहिवासी आहे, स्थानिक मतदार आहात.
हम्म.
निवडणूक आता सध्या लागलेली आहे आणि निवडणुकीमध्ये तुमचा जो खासदार असेल त्या खासदारांनी नेमकं काय तुमच्यासाठी केलं पाहिजे असं वाटतं?
हां. अ, स्थानिक लोकांच्या गरजा आहेत त्या जाणून त्यांनी पुढील अ, कार्यक्रम केला पाहिजे.
अच्छा,
त्यांच्या काय गरजा आहेत, त्यांना काय हवं आहे काय नको आहे ते बघून त्यांनी पुढचं पाऊल उचललं पाहिजे.
आता या आधीचे तुमचे जे या ठिकाणचे खासदार होते अरविंद सावंत, त्यांच्या कामामुळे तुम्ही समाधानी आहात?
हम्म, असं नाही सांगू शकत समाधानी आहोत की नाही ते.
अच्छा, हे पु-, थोडे
ते त्यांनी त्यांनी लोकांपर्यंत येऊन त्यांचे प्रश्न विचारले पाहिजेत, त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी ते अ, सर्व बघितलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांनी जर विचारलं तर तुम्ही सांगाल,
हो नक्कीच, कारण ते वेळ द्यायला पाहिजेत आम्हाला, तर आम्ही त्यांना सांगू शकतो.
म्हणजे त्यांनी कुठेतरी खंत आहे तुम्हाला, वेळ दिला नाही त्यांनी.
हो कदाचित.
खंत आहेच.
पण अजून Mahayuti चा अजून Mahayuti चा उमेदवार या भागात ठरलेला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
हां, Mahayuti चा आता उमेदवार इथे ठरलेला नाही आहे, तर लवकरात लवकर सरकार त्यांचं इथे चालू आहे.
पण अरविंद अरविंद सावंत तुमचे या ठिकाणचे खासदार होते, त्यांना पुन्हा उमेदवारी दिली. राहुल नार्वेकर यांच्या नावाची चर्चा आहे, तर मंगलप्रभात लोढा यांच्या देखील नावाची चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
अ, दोन्ही सगळे ते राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा हे पण चांगले उत्तम काम करणारे माणसं आहेत, म्हणजे चांगले प्रभावी अ, आहेत म्हणून.
तुम तुम्ही तुमचे खासदार जे होते अरविंद सावंत यापूर्वीचे, त्यांनी केलेल्या कामाबाबत समाधानी आहात का?
समाधानी कामं केली आहेत, कामं नाही केली असं म्हणत नाही आहे, पण जी पाहिजे होती ती लोकांच्या जी अपेक्षा होत्या त्या पूर्ण त्यांनी लोकांच्या मध्ये येऊन लोकांना विचारून त्यांनी कामं करायला पाहिजे.
काय अपेक्षा असेल आता जो कोणी खासदार तुमच्याकडे येईल त्यांच्याकडनं काय अपेक्षा असेल?
सर्वात प्रथम म्हणजे महागाई, त्याच्यावरच अ, केंद्र सरकारकडे त्याची म म्हणजे करावी. लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या महागाई आणि अ, जे नोकऱ्या, युवकांच्या नोकऱ्या वगैरे त्याच्या संदर्भात त्यांनी पुढाकार घ्यावा.
इतर काही लोक आहेत तर त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, सध्या महाराष्ट्राचं जे राजकारण सुरू आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं?
काय सांगता येत नाही, काय कुणाला वोटिंग द्यायचं तो प्रश्न पडतो. सगळे भेळ झालेली. कुठला आपला जर पक्ष म्हटलं तर दुसऱ्या पक्षामध्ये विलीन होत होतो, बरोबर आहे. आता आपण कुणावर डिपेंड राहायचा तो प्रश्न येत होतो.
आपण एखाद्याला मत दिलं तर तो त्याच पक्षात राहील की नाही असा
तो प्रॉब्लेम मेन तो तेच आहे ना, ते असं आलं ते.
तुम्हाला कुठली शिवसेना ही योग्य वाटते? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष योग्य वाटतो, एकनाथ शिंदे योग्य वाटतात?
नाही, आम्ही काय म्हणजे उद्धव साहेबांमधले त्या पूर्वीपासून आमच्या म्हणजे पिढ्यानपिढ्या असे गेलेले असं आहे.
पण एकनाथ शिंदे स्वतः क्लेम करतायत की शिवसेना खरी ही त्यांचीच.
कामाच्या जे पिढ्यानपिढ्या जे चालत आले त्यांची शिवसेना तेच राहणार ना, ते वारसदार म्हटलं तेच राहणार ते, असं आहे ते.
आणखी काही लोक आहेत बाजारामध्ये, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं ही बाजारपेठ म्हटल्यावरती बाज या, या स्थानिक व्यावसायिकांच्या, दादा एकूण स्थानिक रहिवाशांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. सर, किती वर्षापासून तुम्ही इथे व्यवसाय करता?
इकडे बसा.
ऐंशी.
लालबागमध्येच राहायला?
लालबाग.
तुमचे या ठिकाणचे जे खासदार होते अरविंद सावंत यांच्या माध्यमातून जी कामं पाच वर्षात केली गेली याला कसं रेटिंग कराल तुम्ही?
हे आता आम्हाला नॉलेज नाही, ते पॉलिटिक्समध्ये मला माहितीच नाही काय.
पण जो कोणी उमेदवार आता निवडून येईल तुमच्या भागात, अरविंद सावंत,
कोण आहे इकडे उभा? कोण? अरविंद सावंत आहे, बाकी
अजून तो बाकी उमेदवारच ठरला नाही.
नाही तर मग काय सांगणार?
अभी इधर तो शिवसेना ही आती है ज़्यादातर, बाकी
नहीं नहीं, अभी शिवसेना आती है, आपका सब बराबर है, लेकिन अभी शिवसेना भी दो हो गई, राष्ट्रवादी भी दो हो गई, तो कौन सी शिवसेना आपको सही लगती है?
वो मालूम नहीं हम लोग।
ठीक है, आप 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 यहाँ के दुकानदार हो तो आप राजनीतिक ऐसा फैसला नहीं ले सकते, लेकिन मैं आपसे जानना चाहूँगा, जो भी कोई चुन के आएगा आपके, जो भी कोई सांसद रहेगा, क्या उम्मीद रहेगी एक व्यापारी के तौर पर आपकी?
बस शांति बनाए रखे और क्या है, इधर से शांति है और कोई मगजमारी तो है नहीं, काम होते रहना चाहिए बस।
जिस प्रकार हालात थे, चार साल पहले लॉकडाउन भी लगा था, किस प्रकार का रवैया था, आपको कुछ स्थानीय जो जो कोई भी लीडर्स होते, कुछ मदद मिली, राहत मिली
रात तो अभी क्या है, कोई तकलीफ नहीं है तो फिर रात का क्या ज़रूरत है.
लॉकडाउन के दौरान?
लॉकडाउन में तो चलते रहता, जो ये लोग का कायदा है कानून है, चालू बंद होते रहता था वो.
आणखी काही लोकांपर्यंत आपण पोहोचून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्थानिक रहिवासी आहेत. सध्या एकूण निवडणुकीचं जे वातावरण आहे याकडे तुम्ही कसं बघता?
आम्ही आपल्या धंद्याकडे बघते. आता वातावरणाला काय करायचं, आपल्याला काय देणं घेणं त्याच्याशी.
पण मतदान तर करावं लागेल.
मतदान करायला इच्छाच होत नाही, इच्छाच होत नाही.
का काय कारण?
कारण काय काय आपल्याला जे मेहनत करायची ती करावी लागते. ते सगळे एकचे बडके एक येतात, कोण आपल्याला ह्याचे हे करत नाही. आपल्याला काय बरोबर धंद्यावरती किती त्रास देतात म्युन्सिपाल्टी, याचा काय आम्हाला काय फरकच पडत नाही ना.
पण तुम्हाला आता जे तुमचे खासदार होते अरविंद सावंत, ह्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात?
हां, अरविंद सावंत तर ठीक आहे, तसे कामं करतात ते. हां, अरविंद सावंतबद्दल चांगलं.
आता पुन्हा ते उमेदवार आहे, तर तू त्यांच्या नावाचा तुम्ही विचार कराल की इतर कोणी उमेदवार?
हां, तर ते नाही नाही, त्यांच्याच नावाचा विचार करू आम्ही, अरविंद सावंत. ओके.
काय अपेक्षा आहे आता, जर ते पुन्हा निवडून आले तर काय केलं पाहिजे तुमच्यासाठी?
आमच्यासाठी का आम आम्ही जातो, आम्हाला काय अडचण येते आमची करतात ते, ऐकतात तरी, कमीत कमी कमीत कमी ऐकतात तरी, कोशिश तो करतात ते.
अरविंद सावंत यांचं पारडं काहीसं जड होताना बघायला मिळतंय. आणखी काही लोकांपर्यंत आपण पोहोचतो. काय झालं मावशी,
नमस्कार. काय बोल बोल काय काय सांगू?
कुठे निघाले?
आम्ही बँकेत चाललोय.
बँकेत?
हो.
नोटबंदी होती काही वर्ष आधी ना?
हां, नोटबंदी होती ना. काय तुम्हाला काय विचारायचं?
बरं, आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, अजूनपर्यंत भाजपा असेल किंवा शिवसेना दुसरी असेल, त्यांनी उमेदवार दिलेला नाही, का उशीर होतोय असं वाटतंय?
उशिरा होतो म्हणजे कसं आहे, ह्या लोकांना असं वाटतंय की आम्ही जो उमेदवार दिला तो कोणत्याही परिस्थितीत निवडून यायलाच पाहिजे, असं यांचं चालेल रणनीती.
अच्छा,
आणि आता काय तीन सरकार वेगळे झाले आहेत ना, पक्ष पक्ष आहेत ना सरकारामध्ये, तर त्यांचं असं मत आहे की लोकांचं मत विभागणी होऊ शकते. आणि अजून त्यांच्या मनात भीती आहे थोडीशी Uddhav Thackeray पक्षासंदर्भात, की मतविभागणी झाली तर आपल्याला मतं मिळाली पाहिजे, एक गट्टा मतदान झालं तर आपलाच उमेदवार निवडून यायला पाहिजे. आणि अजूनही लोक जरी एकत्र आले ना तरी एकमेकांची अजून यांची विचारसरणी पक्की नाही आलेली आहे. मी काही बोलत चालेल ना, असं काही प्रॉब्लेम नाही ना, काही प्रॉब्लेम नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही बरोबर बोलताय, सही जा रहे हो.
पण यांचं अजून हां ना असं वाटतंय की यांचा आपसा आपसामध्ये विश्वास नाही आहे, ऐकलं काय. आणि आता लोकांना पण असं कळून चुकलं आहे की जे काय लोकांचं चाललं आहे की लोकांच्या धार्जिनं दाखवत आहेत, घोषणा दाखवत आहेत, पण एवढी इथे बेरोजगारी वाढलेली आहे मुंबई शहरामध्ये किंवा भारत देशामध्ये. कारण शिकली सवरली लोकं आहेत, चांगले एम टेक बी टेक झालेले आहेत, एम बी ए झालेले आहेत, त्यांना पण परमनंट नोकरी नाही आहे, कायमस्वरूपी नोकरी नाही.
काय महत्वाचा मुद्दा, थांबा दोघेही थांबा, काय
महत्त्वाचा मुद्दा मुद्दा म्हणजे सध्या जे आता जे जे नवीन जे म म्हणजे मुलं आहेत त्यांचे रोजगारचा, जे शिकलेली मुलं आहेत त्यांना रोजगार नाही आहे. आश्वासन देतात पण ती परिपूर्ण होत नाही आहेत. मोदी जे आश्वासन देतात ते परिपूर्ण, आणि जी कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे ना ती बेकार आहे.
घोषणा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम करतायत.
कॉन्ट्रॅक्टमध्ये मुलांचं लाईफ काही नाही आहे, काही नाही लाईफ आहे. दहा हजार पंधरा हजार करायचे, त्यांचं पुढचं लाईफ काही नाही कॉन्ट्रॅक्टमध्ये. तर त्यासाठी त्यांना परमनंट काहीतरी असं जॉब मिळावा.
हे सगळं म्हणजे तुम्ही आता आम्हाला सांगतायत हे सगळं जे जो कोणी उमेदवार तुमच्यासमोर प्रचारासाठी येईल त्यांच्यासमोर हे मुद्दे तुम्ही यापूर्वी कधी
ओके ओके मांडणार मी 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 घरी मी माझ्या दारावर आलं तर मी मी मांडणार मी त्यांच्यासमोर.
आता सध्या असं आलं आहे ना, प्रचाराला काय घरोघरी हे उमेदवार येतच नाही, त्यांचे कार्यकर्ते येत आहेत.
येणार
कार्यकर्ते म्हणजे त्यांना पण दोनशे तीनशे रुपये रोज देऊन आलेले कार्यकर्ते आता त्या तो मेसेज काय त्या उमेदवारापर्यंत जात नाही.
ते काम चालू करायचं.
आणि आता कसं एवढं भारत देशामध्ये प्रायव्हेट, आता आम्ही दोघेही लोक आहे रिटायर झालो आहे सरकारी नोक सरकारी नोकरीमधून आम्ही रिटायर झालो आहे.
रिटायर झालेले.
काय ताई, एक महागाई कमी झाली असं वाटतंय?
नाही.
आता काय निवडणुका आहेत, नेमकं सरकारने निवडून आलेल्या लोकांनी काय केलं पाहिजे महिलांसाठी? तुम्ही सांगा, महिलांसाठी काय केलं पाहिजे?
नको नको.
तर आपण या सगळ्या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं वातावरण, राजकीय वातावरण या भागात काय आहे, लोकांचा कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अजूनही या ठिकाणचा उमेदवार हा Mahayuti चा ठरलेला नाही. राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा यांच्या नावाची चर्चा होते, मात्र जोपर्यंत उमेदवार ठरत नाही, जरी शेवटच्या टप्प्यात निवडणुका असेल, मात्र जोपर्यंत उमेदवार ठरत नाही आणि पुरेसा वेळ मिळत नाही तोपर्यंत एक वातावरण निर्मिती होण्यास मदत होणार नाही. मात्र या सगळ्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया होत्या आणि यातनं प्रामुख्यानं महागाई, बेरोजगारीचा मुद्दा हा पुढे येतोय आणि या मुद्द्यावर निवडून आलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी काम करणं हे गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह मी अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.